त्यांना दिवस रात्र पहाटे शिवसेनेची भीती वाटते अजूनही, ओरिजिनल शिवसेनेची. त्याने केलेलं जे पाप आहे शिवसेना फोडण्याचं ते त्यांना अजून पचवता आलेलं नाही आहे. आम्ही त्यांचं ढोंग आणि त्यांचं पाप सदैव उघडं करत असतो. आणि कालसुद्धा, आजसुद्धा आम्ही सांगतोय ना, महाराष्ट्रामध्ये मुंबईमधल्या जमिनींचे व्यवहार आधीच झालेले आहेत वक्फ बोर्डाच्या
विधेयक सादर व्हायच्या आधीच.
आधीच. आणि त्यासाठी त्या विधेयकाला, त्या जमिनींच्या खरेदी विक्रीला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलं, हे विधेयक आणण्यात आलं, हे स्पष्ट आहे.
एका उद्योगपतीचं घर देखील
त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची भीती मी समजू शकतो. आम्ही त्यांना एक्सपोज करणार आहोत आणि करत आहोत. त्यांची भीती जी आहे ही आम्ही समजू शकतो. त्यांनी उगाच राष्ट्रीय ऐक्य, हिंदू मुसलमान ऐक्य, मुसलमानांचा मसिहा, काल जर तुम्ही अमित शहांचं भाषण ऐकलं असेल तर मुस्लिमांचं इतकं लांगुलचालन बॅरिस्टर जिनाने सुद्धा केलं नसेल, ओवेसीनी केलं नसेल आणि शहाबुद्दीननी केलं नसेल. इतक्या <laughs> भयंकर पद्धतीनं काल त्यांचं भाषण हे मुस्लिम लांगुल चालवण्याचा एक अत्युच्च नमुना होता. फक्त मुस्लिम, फक्त मुस्लिम, आम्ही मुस्लिमांसाठी हे करतोय, आम्ही मुस्लिमांसाठी ते करतोय, आम्हीच मुस्लिमांचे अल्लाह आहोत, आम्हीच मुस्लिमांचे पैगंबर आहोत, या पद्धतीचं भाषण पाकिस्तानचा निर्माता बॅरिस्टर मोहम्मद अली जिनाने सुद्धा कधी केला असेल तर मला दाखवावं, जे अमित शहा आणि त्यांच्या लोकांनी केलं. याचं कारण 2 लाख कोटीच्या जमिनी
पण तुमच्यावर पण काल रिजिजूंनी टीका केली.
मुंबईमध्ये एक जमीन आहे.
अरविंद सावंतांचं भाषण संपल्यानंतर तुम्ही आज शिवसैनिक वाटत नाही, काँग्रेस सोबत गेला म्हणून आज तुम्ही
का काँग्रेसबरोबर केला? काँग्रेसने मिळवलेलं तुम्हाला स्वातंत्र्य चालतंय का? काँग्रेस पक्षाने मिळवलेलं स्वातंत्र्य चालतंय का? तुम्हाला गांधींचं नेतृत्व चालतंय का? हे मूर्ख आणि भंपक लोक आहेत. यांना जमिनी आणि पैशाशिवाय काही दिसत नाही, त्यांना देश दिसत नाही, यांना धर्म दिसत नाही, यांना देव दिसत नाही.
रात्री.